संकटात संधी, श्री दामाजी अगरबत्ती चा सुवासिक प्रवास. गणेशवाडी, ता. मंगळवेढा, जी. सोलापूर. दोन हजार वीस साली आलेल्या जागतिक कोरोनाच्या महामारीमुळे संपूर्ण देशात लॉकडाऊन लागू झाला. अनेक उद्योगधंदे, व्यवसाय ठप्प झाले, लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्या. अशा कठीण काळात अनेकांनी हातपाय गाळले, तर काही जिद्दी लोकांनी संकटातही संधी शोधली. गणेशवाडी या छोट्याशा गावात परतलेल्या एका कुटुंबाने हा कठीण काळ त्यांच्या आत्मनिर्भरतेच्या प्रवासाची सुरुवात मानली. त्यातूनच जन्म झाला श्री दामाजी अगरबत्ती आणि संजीवनी एंटरप्रायसेस या दोन स्थानिक ब्रँड्सचा. पेक्षा जास्त, तुम्हाला फक्त सुरुवात करायची असते, पांडुरंग तुम्हाला सोबती पाठवतो. पांडुरंगावर श्रद्धा आणि परिश्रमाची साथ. दोन हजार एकवीस साली श्री संजीवनी वाकडे यांच्या पुढाकाराने आणि जवळचे मित्र श्री भारत जाधव यांच्या सहाय्याने पंढरपूरच्या विठोबा मंदिरासमोर भाड्याने एक छोटंसं दुकान घेतलं. तो काळ अत्यंत कठीण होता. कोविडचं सावट, आर्थिक अडचणी, मार्केट मंदावलेलं, उद्योग क्षेत्रात अनिश्चितता. पण या मंडळींचं श्रद्धेचं बळ, एकमेकांवर विश्वास आणि सातत्यपूर्ण परिश्रम यामुळे हळूहळू व्यवसायाने मूळ धरलं. सुरुवातीच्या अडचणी आणि यशाचा प्रवास. सुरुवातीला उत्पादन, वितरण, ब्रँडिंग, विक्री अशा अनेक टप्प्यांवर आव्हाने आली. कच्चा माल वेळेवर मिळत नव्हता, उत्पादनासाठी यंत्रसामग्री कमी, मार्केटमध्ये ओळख नव्हती. पण स्थिर बुद्धी आणि समर्पित टीम हेच त्यांचं बलस्थान ठरलं. आज श्री दामाजी अगरबत्ती ब्रँड दर महिन्याला सात ते आठ टन अगरबत्त्यांची सप्लाय करतो. संस्था संरचना आणि विस्तार. मुख्य दालन पंढरपूर, हब सेंटर मंगळवेढा, आठ उत्पादन युनिट्स स्थानिक गावांमध्ये करार पद्धतीने. शेकडो लोकांना रोजगार, विशेषतः ग्रामीण महिलांना. यशामागची टीम. या सुगंधी यशामागे काम करणारी हाडाची मेहनती आणि समर्पित टीम. संजीवनी वाकडे, सुनीता जाधव, बापू वाकडे, भारत जाधव, पवन दिवसे, तानाजी आसबे, विद्याराणी कलुबर्मे या सर्वांनी मिळून केवळ एक व्यवसाय उभारला नाही, तर स्थानिक ग्रामीण अर्थव्यवस्थेला आधार दिला आणि नव्या पिढीसाठी एक उदाहरण निर्माण केलं. आजचे आणि उद्याचे ध्येय. पेक्षा जास्त, श्री दामाजी ब्रँडची अगरबत्ती, डिटरजंट, परफ्यूम आणि इतर सुगंधी उत्पादने प्रत्येक घरापर्यंत पोहोचवायची. त्यासाठी आधुनिक उत्पादन तंत्रज्ञान, गुणवत्तेची खात्री आणि ग्राहकांशी थेट नातं यावर भर. अधिक माहितीसाठी भेट द्या. Website W W W dot my Vitthal dot com, Instagram at my Vitthal Damaji perfumery. हा प्रवास प्रेरणा देतो की श्रद्धा, संकल्प आणि संघटनबळाच्या जोरावर कोणतीही गोष्ट अशक्य नाही.